तुम्ही तो विषय संपून ह्याच सेशनमध्ये तो आणायचा आहे, IBCचा नवीन कायदा. त्याच्यामुळे मी देसाई साहेबांना आणि काँग्रेस पक्षाला विनंती केली की IBCसाठी मला दिल्लीला जाणं भाग आहे. त्याच्यामुळे मी विनंती केली की त्यांनी दुपारी 1:30 वाजता मला शक्य नव्हतं, त्याच्यामुळे आमचा एक फोन कॉन्फरन्स झाला. मी त्यांना विनंती केली आहे की एक दिवस पुढे ढकलावी आणि त्यांनी सहकार्याची भूमिका दाखवली. त्यामुळे मी दिल्लीवरनं आल्यावर आम्ही सगळे भेटणार.
एक गोष्ट, काल पवार साहेबांना काँग्रेसचं एक शिष्टमंडळ ताई भेटलेलं होतं. पुढच्या आठवड्यात परत एक बैठक होणार आहे त्यांच्या मुंबई, तुमच्या पक्षाचे ज्या मुंबई अध्यक्ष आहेत त्यांच्यासोबत. काय ठाकरे बंधूंसोबत जाणार राष्ट्रवादी काँग्रेस की काँग्रेससोबत जाणार मुंबई महापालिका निवडणुकीत?
महाविकास आघाडी होऊ शकते ना, तो पण ऑप्शन तुम्ही का नाही मला विचारत. त्यामुळे अर्थातच पुढच्या आठवड्यात सगळ्यांशी चर्चा होईल. आम्ही इंडिया अलायन्स म्हणून चर्चा करू, आम्ही महाविकास आघाडी म्हणूनही चर्चा करू. त्यामुळे पुढच्या एक 8 दिवसामध्ये चित्र स्पष्ट होईल. कारण का अनेक बातम्या येत आहेत, कोर्टातही मंगळवारी केस आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक आठवड्याभरात पूर्ण स्पष्ट चित्र तुम्हाला दिसेल. पण आम्ही सगळ्यांशीच चर्चा करूनच निर्णय घेऊ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही सगळ्यांना एकत्र घेऊन जायची आहे. कालही होती, आजही आणि उद्याही राहील. त्यामुळे आम्ही काँग्रेसशी अर्थातच चर्चा करणार आहोत पुढच्या आठवड्यात, पण आमची उद्धवजींचीही सविस्तर याच्याबद्दल चर्चा होईल. शिवसेनेच्या नेते माननीय अनिल देसाईंची माझीही आज सकाळीही माझं जेव्हा मी विनंती केली त्यांना की मला दिल्लीला जायला लागतंय म्हणून, तेव्हा त्यांना मी वेळ मागितली ह्याही विषयासाठी. त्यामुळे मुंबईचा विषय असो, महाराष्ट्र किंवा देशाची राजकीय परिस्थिती, ह्या बाबतीत आम्ही सविस्तर माननीय उद्धवजींशीही आणि त्यांच्या पक्षाची चर्चा होईल. आदरणीय पवारसाहेबच ती करतील आणि काँग्रेसशीही चर्चा पुढच्या आठवड्यात आहेच.
ही एक धक्कादायक घटना दिल्लीमध्ये घडली आहे, महाराष्ट्राशी संबंधित आहे. पानिपत ट्रस्टचे जे प्रमुख आहेत त्यांच्या मुलानं आत्महत्या केली आहे. शाळेतल्या प्राचार्यांच्या आणि शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मेट्रो स्टेशनवरून त्यानं उडी मारलेली आहे. त्याच्यामध्ये त्यानं उल्लेख केला आहे की शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून मी आत्महत्या करतोय.
ही अस्वस्थ आणि वेदना देणारी घटना आहे. अर्थातच मला वाटतं त्यांना अटकही झाली असं तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं, पण वागणं आणि शिक्षकांनी किती टोकापर्यंत जायचं या सगळ्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे आणि नवीन गाईडलाईन्स ही दिले गेले पाहिजेत किंवा एक रिड्रेसल सिस्टम. म्हणजे परवाच आम्ही एक महिलांच्या मीटिंगमध्ये जी महिला पत्रकारांचीच होती योगायोगाने, त्याच्यामध्ये मी जेव्हा गेले होते तेव्हा आम्ही एक प्रश्न विचारला की महिलांच्या प्रश्नासाठी सरकारने विशाखा कमिटीज कंपल्सरी केल्या होत्या, त्या खरंच होतात का?
त्या किती स्ट्रेंथन आहेत, किती इम्प्लिमेंटेशन होतात. तसंच मुलांच्यासाठी काही रिड्रेसल सिस्टम किंवा शिक्षक असेल त्यांनी त्यांची काही कंप्लेन असेल तर काय सिस्टम, काय यंत्रणा आहे. न्यू एज्युकेशन पॉलिसी भारत सरकारने आणली आहे, तर त्याच्यात मूल हे केंद्रबिंदू ठेवून हा निर्णय न्यू एज्युकेशन पॉलिसीचा घेतला आहे. तर आम्हाला सगळ्यांना याचा जातीने लक्ष घालावं लागेल. आणि अशी घटना कुठेही दुर्दैवी घटना आहे, धक्का देणारी घटना आहे, कुणाचं तरी मूल आहे होय, त्यामुळे ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि जे कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्यालाही कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे.
काही अटक अजून झालेली नाहीये शिक्षकांना. त्यांचा सध्या या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस अधिकारी आहेत.
पालकांनी आंदोलन केलेलं आहे.
नाही, ह्याची इन्क्वायरी तर शाळेने केलीच पाहिजे. आणि मला असं वाटतं न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये ह्या प्रक्रियेसाठी म्हणजे मेंटल हेल्थ इश्यूज आणि त्याबरोबर हे जे टॉर्चर वगैरे सारख्या घटना ज्या येतात त्याला ॲड्रेस कुठली शाळा कसं करते, म्हणून मी त्याला विशाखा कमिटीशी जॉईन करते की त्या दोन्ही सिमिलर सिच्युएशन म्हणजे हॅरेसमेंट ॲट वर्कप्लेस ह्याच्यासाठी विशाखा कमिटी काढली, तशीच प्रत्येक शाळेमध्ये अशी यंत्रणा असली पाहिजे आणि नसेल तर मला असं वाटतं हे कंपल्सरी भारत सरकारने प्रत्येक शाळेत केलं पाहिजे.
तर आपल्या मतदारसंघातली एक बाब प्रसंगीची समोर आली आहे. वयोवृद्ध नागरिक आहेत 16, त्यांना आता रस्त्यावर राहायची वेळ आली, त्यांना रस्त्यावर ठेवण्यात आले किंबहुना जे वृद्धाश्रम चालवणारा व्यक्ती आहे त्यांना म्हटलंय की सरकार जोपर्यंत मला जमीन देत नाही तोपर्यंत मी यांना ठेवू शकत नाही. तसं हॉस्पिटल आता त्यांना माघारी घ्यायला तयार नाही. त्यामुळे ही सगळी मंडळी जी आहे ती रस्त्यावर थंडीमध्ये राहत असलेलं समोर आली. एबीपी माझावर हा प्रकार समोर आणला.
तुमच्या चॅनलवर मी सकाळी ती बातमी जरूर पाहिली आणि मी स्वतः पुणा म्युन्सिपल कमिशनर, त्यांची खरं तर आज कमिशनरांची तब्येत ठीक नाही आहे, तरी माझं बोलणं झालं त्यांच्याशी. ते 1-2 तासांनी औषध घेऊनच जाणार आहेत ऑफिसला आणि ते आजच त्याचा दुपारून आढावा घेणार आहेत, तर दुपारपर्यंत त्यातलं आपल्याला चित्र स्पष्ट होईल. कारण का माझं स्वतः पुणा म्युन्सिपल कमिशनरशी बोलणं झालं आहे या संदर्भात.
महायुतीमध्ये सगळं काही आलबेल नाही आहे. कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकला होता शिंदेच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी शिवसेनेतल्या. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल अमित शहा यांना भेटलेले आहेत आणि असं आलेलं आहे की प्रदेशाध्यक्ष आणि इतर काही वरिष्ठांची त्यांनी तक्रार केलेली आहे.
एकतर तो त्यांच्या युतीचा अंतर्गत प्रश्न आहे, कोणी कुठल्या पक्षातून काय घ्यायचं, कदाचित त्यांना मान्य असेल अमान्य असेल, मला याची माहिती नाही. कारण का साधारणपणे त्या सगळ्याच पक्षांकडून एकामेकाचे लोक ते घेत आहेत असं तुमच्याच चॅनलवर दिसतं. कदाचित ते त्यांचं अग्रीमेंटही असेल, आम्हाला नाही माहिती की एकामेकाकडून घेतलं तर चालतं नाही चालतं. पण साधारणपणे माझी एकच एक नागरिक म्हणून विनंती आहे, मी हे काही विरोधक म्हणून म्हणत नाही आहे किंवा मी विरोधी पक्षामध्ये काम करते म्हणून म्हणत नाही आहे, पण माझी एक नागरिक म्हणून महाराष्ट्राच्या कॅबिनेटच्या मंत्र्यांना विनंती आहे की कॅबिनेट आणि तुमचं वैयक्तिक राजकारण हे आपण वेगळं ठेवलं पाहिजे. तुमची नाराजी ही असू शकते ना, पण ते निर्णय प्रक्रियेमध्ये ती येता कामा नये. कॅबिनेट हे माननीय मुख्यमंत्री कॅबिनेट लीड करतात. तुम्ही कॅबिनेटच्या आधी किंवा नंतर तुमची जी काही गाराणी आहेत किंवा तुमच्या काही अडचणी, तुमच्या वैयक्तिक अडचणी आहेत त्या तुमच्या संघटनेच्या अडचणी आहेत, त्याच्यात गरीब कष्ट करणाऱ्या ज्या मराठी माणसांनी, महाराष्ट्रातल्या माणसांनी तुम्हाला एवढं मोठं मॅन्डेट दिलं, 220 आमदार आहेत त्यांचे, तर एवढं मोठं मॅन्डेट असताना रुसवे फुगवे कसले हो? तुम्ही सेवेसाठी आलाय ना. मोदीजी म्हणतात ना की मी प्रधान सेवक आहे, मग हे खालपर्यंत पोचत नाही का मोदीजी जे शिकवतात दिल्लीमध्ये ते? हे आश्चर्य मला वाटते की मोदीजींना तुम्ही नेता मानताना मग मोदीजींचा थोडं तरी काहीतरी पर्क्युलेट खालीपर्यंत झालं पाहिजे, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत.
नवाब मलिक यांच्यावर मुंबई महापालिकेची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसनं दिली आहे. त्याबाबत भाजपनं गंभीर आरोप असलेल्या व्यक्तीवर ही जबाबदारी दिल्यामुळं इशारा दिलाय की हे योग्य पद्धत, हे योग्य नाही, अशी इशारा दिली.
मला हे आश्चर्यही वाटतं, दुःखही वाटतं, कारण का अनेक वर्ष नवाबभाईंनी आणि आम्ही एकत्र काम केलेले आहेत. माझे कालही आणि आजही आणि उद्याही कौटुंबिक संबंध त्यांच्यावर कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. नवाबभाईंनी काही केलं नाही, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप झाले हे ते पहिल्या दिवसापासून सांगतायत. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आज तर त्यांचे मित्रपक्ष आहेत ना, ते मित्रपक्ष असताना मित्रपक्षावर तुम्हाला मित्रपक्ष म्हणून ते चालतात. जेव्हा पक्ष फोडले तेव्हा नवाबभाई यांना आमदार म्हणून चालले, आणि आज जेव्हा संघटना, मित्रपक्षाची संघटना वाढतीये तेव्हा नवाबभाईंवर हे आरोप करणं हे काही नैतिकता राहिली आहे का नाही? म्हणजे सोयीप्रमाणे माणूस गुन्हेगार. आता काशीनाथ भाऊचंच बघा ना, काशीनाथ भाऊ हे पालघरचे, महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, फार पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली. काशीनाथ भाऊंवर नको नको ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले आणि आज त्याच काशीनाथ भाऊंना जेव्हा पक्षप्रवेश घेतला मग काशीनाथ भाऊ गुन्हेगार आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने द्यायचं. मी पहिल्यापासून म्हणते, मी पहिल्या दिवसापासून काशीनाथ भाऊंच्या बाजूनी उभी राहिले की काशीनाथ भाऊंचा काहीही संबंध नाही त्या पालघरच्या केसशी, हे मी तेव्हाही म्हणत होते, आजही म्हणते. पण भारतीय जनता पक्ष तेव्हा त्यांना गुन्हेगार म्हणतो आणि आता स्वतःच्या सोयीच्या राजकारणासाठी आज त्यांना काशीनाथ भाऊ त्यांचा प्रवेश घेतला, नंतर टीका झाल्यानंतर त्यांनी त्याला स्थगिती दिली. हा कुठला न्याय आहे? तुमच्याकडे एवढं मोठं होम डिपार्टमेंट आहे, काय करतोय पक्ष? आणि मला आश्चर्य एकच गोष्टीचं वाटतं की माझा एक भाबडा समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष आणि मी तो जवळून पाहिलेला आहे.
नेतृत्व सुषमाजी आणि अरुणजींना आजही आम्ही नेता मानतो, जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरी. अतिशय सुसंस्कृत नेतृत्व. काय झालंय त्या भारतीय जनता पक्षाला आज? अरे मतभेद असू शकतात, पण त्या पक्षाकडे मी स्वतः खूप अपेक्षेने बघत होते. अरे विरोधक असलं म्हणून काय झालं, दिलदार विरोधक असला पाहिजे. एक अतिशय सुसंस्कृत तो पक्ष होता, पण आज रोज हेडलाईनमध्ये असतोच असतो तो पक्ष. आणि जी कल्चर भारतीय जनता पक्षात काल होतं, हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते, ते आज नाही. कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक त्या पक्षात घेत आहेत, मलाही आश्चर्य वाटते की भारतीय जनता पक्ष आधी नव्हता, आता का असे, म्हणजे कुठून हे लोक येतात, कसे होतात, आणि त्याचा सगळा डेटा तर तुमच्या चॅनलवर पारदर्शकपणे तुम्ही मांडता. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमधला पक्ष एवढा मोठा मॅन्डेट असताना अशा बॅकग्राऊंडचे लोक जे ड्रग्सचे तस्कर असतील, अजून कुठले आरोप प्रत्यारोप, आणि आरोप सगळे भारतीय जनता पक्षांनीच केलेले. नवाबभाईंवर पण आरोप हा भारतीय जनता पक्षांनीच केला आहे, आम्ही कालही केला नाही, आजही नाही आणि उद्याही करणार नाही.
ताई, उरण नगर परिषदेमध्ये आता भाजपकडून काही पत्रकं छापण्यात आलेली आहेत. उर्दूमध्ये ही सगळी पत्रकं छापण्यात आलेली आहेत. मुस्लिम मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांच्याकडून प्रयत्न होतो. एकीकडं उर्दू शाळांना विरोध आणि दुसरीकडे अशा पद्धतीने उर्दूतून पत्रकं वाटून मतं मागण्याचा प्रयत्न होतोय. वारिस पठाण असतील किंवा रईस शेख असतील यांना देखील या संदर्भात ट्विट केलं.
ही गंमत एका गोष्टीची आहे की काँग्रेस पक्षाला ज्या ज्या गोष्टी नको नको म्हणून भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात सत्तेवर आला, त्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर टीका भारतीय जनता पक्षाने केली, त्याच गोष्टी, तीच लोकं, त्याच फॅमिली, तोच परिवार, असे 6 नगर अध्यक्ष नाहीये.
जायज जस्टिस है उसके लिए भी वो बच्चों को मना कर रहे हैं। तो हमें यही रिक्वेस्ट है कि जो भी इस प्रशासन में है वो टीचर के ऊपर कड़ी के कड़ी सज़ा दे दी जाए उनको और शहर को जस्टिस मिले।
तर या आत्महत्येआधी शौर्य पाटीलने सुसाईड नोट लिहिली आहे आणि त्यात त्यानं काय म्हटलंय?